आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांची संयुक्त जयंतीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे आपण संकल्प गोडे यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. अत्यंत आपल्या सर्वांचं मन या ठिकाणी त्यांनी आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गीताच्या माध्यमातून एक प्रबोधन या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. आज देशामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुलेची जयंती साजरी करतो आणि हे दोन्ही महापुरुष महाराष्ट्राच्या मातीतून जन्माला आलेले आहेत आणि सर्व देशातच नाही तर जगामध्ये हे दोघांचं नाव सामाजिक चळवळामध्ये एक सामाजिक न्याय समाजाला देण्यासाठी ज्यांनी आपल्या जीवनामध्ये त्याग केला, म्हणून आपण हे महापुरुषांची जयंती या ठिकाणी साजरी करतो. मित्रांनो, महापुरुषांची जे जयंतीच्या निमित्ताने त्यांचे विचार, त्यांचे आचार आपण आत्मसात करावे म्हणून त्यांची जयंती आपण साजरी करतो. आणि आज ह्या ठिकाणी संकल्प गोडे त्यांची गीताची संकल्पना सुद्धा एकदम अत्यंत चांगली आणि समाज प्रबोधन करण्यासारखी आहे. गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी या ठिकाणी अत्यंत असं चांगले गीत या ठिकाणी गायले होते आणि ह्या वर्षी सुद्धा त्याला आम्ही निमंत्रण दिलं होतं की पुढच्या वर्षी सुद्धा तुम्हाला निश्चितपणे बोलून घेऊ आणि याच्यानंतर पुढच्या वर्षी सुद्धा तुम्हाला आम्ही या ठिकाणी निमंत्रण देतो, जेणेकरून तुमच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजामध्ये पोहोचण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. मी आपण सर्वांना दोन्ही महापुरुषाचे जयंतीची निमित्ताने लाख लाख शुभेच्छा देतो आणि असेच आपण कार्यक्रम पाथरी शहरामध्ये आपण निश्चितपणे भविष्यामध्ये ठेवूया आणि समितीचे सर्व सदस्यांनी अत्यंत फुले दोघी संयुक्त जयंतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्याला सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी चांगलं नियोजन केला आणि आपण सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहून, कारण की ह्या ठिकाणी आपण गायकाचे गीत आपण ऐकत असताना त्याचा प्रतिसाद जनतेतून मिळाला पाहिजे. आपण सुद्धा एक चांगला प्रतिसाद ह्या ठिकाणी दिला.
त्याबद्दल मी आपल्याला सुद्धा सर्वांना धन्यवाद देतो आणि आपले आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपन्न करतो. जय भीम.